मेळघाटातील आदिवासी भागातील प्रवाशांच्या समस्येची एक धक्कादायक बाब समोर आली आहे. एस टी महामंडळाने आपल्या बसगाड्याची दुर्दशा लपविण्यासाठी एक नवीनच जुगाड केला आहे, ज्यामुळे सध्या हा विषय चर्चेचा बनला आहे. बसच्या गळत्या छतामुळे प्रवाशांना होणारा त्रास लपविण्यासाठी हा जुगाड नेमका काय आहे आणि प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष का होत आहे, पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
धारणी तालुक्यातील एस टी महामंडळाची स्थिती सध्या अत्यंत वाईट आहे. डेपोमध्ये भंगार झालेल्या बस गाड्या उभ्या आहेत आणि ज्या बस रस्त्यावर धावत आहेत त्यांची अवस्थाही फारशी चांगली नाही. प्रवाशांना पावसाळ्याच्या दिवसात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. बसच्या छतातून पाणी गळते, त्यामुळे प्रवाशांना ओले होऊन प्रवास करावा लागतोय. ही समस्या लपविण्यासाठी आणि प्रवाशांची नाराजी टाळण्यासाठी एस टी महामंडळाने एक अजब उपाय शोधलाय. त्यांनी गळत्या बसच्या छतावर चक्क ताडपत्री टाकली आहे. हा जुगाड पाहून सर्वांनाच धक्का बसलाय. मेळघाटातील आदिवासी बहुल भागांमध्ये जिथे लोकांना एस टी बस शिवाय दुसरा पर्याय नाही, तिथे त्यांना पैसे देऊनही असा धोकादायक आणि गळक्या बसमधून प्रवास करावा लागतोय. हा एक प्रकारे प्रवाशांच्या जीवाशी खेळ आहे. या गंभीर समस्येकडे संबंधित अधिकाऱ्यांचे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. एवढेच नव्हे तर मेळघाटातील जनतेने निवडून दिलेल्या नवनवीन आमदारांचेही या प्रश्नांकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. स्थानिक प्रतिनिधींनी यात लक्ष घालून प्रवाशांना चांगल्या बस सेवा उपलब्ध करून देणे गरजेचे आहे.
मेळघाटसारख्या दुर्गम भागात जिथे गरीब आणि आदिवासी बांधवांसाठी एस टी महामंडळ हीच प्रवाशांची मुख्य सोय आहे, तिथे त्यांची अशी हेळसांड होणे अत्यंत दुर्दैवी आहे. प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष देऊन जुन्या आणि गळत्या बसेस बदलून नवीन बसेस उपलब्ध करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून प्रवाशांचा प्रवास सुरक्षित आणि सुकर होईल.